राधा, करणं पटपट कामं करणं. हा, 8 वाजून गेले तरी झाडझुडच चालू आहे. हा, पटपट कामं करणं. आईले नाश्त्याले बोलावं लागन घरी. काल आली आई तर कालपासून बोलावलंच नाही आईले. आई काय म्हणन, पाय बा, मी गेली तर मला आलाही नाही बोलावले नाश्त्याले, चहा नाश्त्याले.
जा ना तर मग बोलाव ना ना. आता झाले ना माय काम. हा, बनवतो मी नाश्ता.
अन काय बनवून राहिली मग नाश्त्यात?
काय बनवू आता नाश्त्याले? पोहे तर आहे नाही घरी. आता रात्रीचे 4-5 पोळ्या आहे तर चिवडा बनवतो म्हटलं, शेंगदाणे मस्त टमाटर घी टाकून.
काय बोलतो राधा, हा काही बोलतो. आता का रात्रीच्या पोळ्या आहे तर तेच चारशीन काय आईले? हा, शिळं पात.
काय बनवू मग आता? शिडं पातं चारशीन काय म्हणतात तर काय बनवून चारू मग?
सांग ना मग मले, घरी पोहे नाही आहे तर पोहे घेऊन या. हा, आणून नाही देत काय मी? हा, तोंड आहे ना बोलाले, मग सांगायला पाहिजे का जावं पोहे घेऊन या, काहीच नाही सांगत.
तर एक काम करा, तुम्ही पहिले पोहे घेऊन या आणि मग आईले बोलावून आणा. तोपर्यंत मी इकडे कांदे गिंदे कापकूप करून ठेवतो आणि पोहाही बनवून ठेवून देतो तुम्हाला येपर्यंत.
बरं बरं ठीक आहे. शेंगदाणे की आहे घरी काना लागन?
नाही नाही, शेंगदाणे घी आहे घरी, सगळंच आहे, फक्त पोहा नाही आहे आपल्या घरी.
बरं ठीक आहे. आणि मी काय म्हणतो, संध्याकाळचं जेवण आपल्याच इकडे ठेवू. हा, आज मुक्काम आईचा इकडेच आहे तर संध्याकाळी चिकन विकन बनवा लागन, तर तसं सांगून दे मले. तेल मीठ मसाला हाय नाही आहे ते घेऊन येईन मग मी आज.
असं आहे काय? तर चिकन मसाला घेऊन ये जा मग. हा, चिकन मसाला नाही आहे आणि किलोभर तेल घेऊन ये जा.
बरं बरं ठीक आहे.
जा ना मग पटकन आता. हा, आणून द्या मला पोहे.
हो हो. आजी, मला 5 रुपये पाहिजे, दे लवकर, मला दुकानात जावायचं आहे, मी चिप्स पॅकेट घेतो.
असं काय? हा, पोहा बनवला तर पोहा नाही पाहिजे, आता चिप्स पॅकेट पाहिजे. म्हणजे किती नाटकं करतो तू. हा, नाही ते आता मग पोहा बनवून मागतो, पोहा खायचा आहे आणि पोहा खावायचा आहे. खाय ना आता पोहा, पोहा बनवून ठेवला तर.
मी नाही आजी, मला नाही खावायचं आहे, मी नाही खात पोहा. 5 रुपये दे मले, मी कुरकुरा आणतो.
असं असं, आता कुरकुराही काढा लागते आणि चिप्सही काढा लागते.
बाई शांता, काय म्हणते?
काही नाही बाबा, काय म्हणून तो पैसे पाहिजे त्याला, आता चिप्स घ्यायचा आहे म्हणते.
असं असं, चिप्स घेते काय? घे रे बाबू घे, पैसे घे, ये माझ्याजवळ.
राहू द्या बाबा, पैसे गिसे नका देऊ. हा, मग तुम्हालाच मागन तो, द्या बाबा पैसे न द्या बाबा पैसे. पैसे नका देऊ त्याले, पैशाचा लाड नका लावू.
आजी दे ना मग 5 रुपये दे ना, मी काय 10 रुपये मागून राहिलो काय? दे ना 5 रुपये.
जाय, तुपच्या पोहा बनलाय. हा जाय, आईले पोहा माग ना खाय, नाटक नको करू आता.
शांते, काय करून राहिली?
काही नाही, बोला ना, काय म्हणता?
काही नाही, मी म्हटलं आज वावरात जा लागते आपल्याला. आ थोडेसे तुरीच्या पेंड्या उचलायच्या, तो उचलून घेऊ म्हटलं आणि जमा करून घेऊ एका जागी.
अहो थोडेसे तर आहे ते उचलाचे पेंड्या, तर उचलून घे ना आता. तुम्ही दोघं जण आहे ना, प्रकाश आज घरीच आहे तर त्याला पाठवून मी.
त्याले पाठवून मी म्हणजे, अन तू कुठं चालली?
अहो कुठं जाईन मी, बाजारात जातो. आता संक्रांत आहे तर आणणार नाही काय? हा, गुळ आणायचा आहे, हा, शेंगदाणे आणायचे आहे, तर मग जाऊ नाही काय मी बाजारात? संक्रांतले पाहिजे नाही काय सामान? आ, बोरं आहे, जांब आहे, आवळे आहे, आ, मस्त गुळ घेऊन येईन बाजारातून, सस्ता भेटते आणि चांगलाही गुळ येते बाजारात. मस्त गुळ आणून अजून शेंगदाणे आणायचे आहे, आ, म्हणून म्हटलं आज बाजाराचा दिवस आहे तर चालली जातो.
बरं बरं, बाजारात जातं काय, जाय मग.
हो, तर पैसे देऊन जाता मला बाजारासाठी.
पैसे ठीक आहे ना, घेऊन जातो 1000 रुपये डब्यातले.
काय हो काही बोलता, आ, 1000 रुपयात होते काय बाजार? आ, 1000 रुपयात काय काय करन मी? अन 300-400चा ड्रेसही घ्या लागन मले लक्ष्मीसाठी.
लक्ष्मीसाठी ड्रेस? आता कायले पाहिजे कपडे लक्ष्मीले?
अव बोरनान करन म्हणतो तर आणतो म्हटलं तिच्यासाठी ड्रेस.
अच्छा अच्छा, हो हो, नवीन कपडे पाहिजे बोरनांच्या वेळेस.
हो, तर घेऊन येईन म्हटलं 500च्या अंदर अंदर. आ, तर दे जा मग मस्त 2 एक हजार देऊन द्या, आवरले पैसे तर देईन मी वापस.
बरं बरं ठीक आहे, घेऊन जाय मग 2000 रुपये घेऊन जाय आणि मजुराचे पैसे द्यायचे त्याचे देऊन द्या लागन.
अहो तर मग आजच देऊन द्या ना, आज मस्त बाजार आहे, करून घेतीन ते लोक बाजार. आ, काय तुम्ही बी त्याची वाट पाहता, घरी आल्यावरच द्यान काय? आ, मागायला येईन तेव्हाच द्यान काय? आता करून काय राहिले तुम्ही? आ, जा आणि पटकन देऊन द्या. कोण कोण होतं काल तर वावरात?
बरं तसं करतो मग, देऊन देतो मी त्याचे पैसे.
नाही तर काय मग.
अन आजी मले मले नाही देत का 5 रुपये?
अमाय, याचे 5 रुपये राहिलेच नाही, देऊन द्या जाऊ याले 10 रुपये देऊन द्या बरं. हा, 5 रुपयाचं काही घेऊन या.
बरं बरं चाल, 10 रुपये याले देतो आणि 10 रुपये लक्ष्मीले देतो. चाल रे गण्या. दादा तरी चांगले आहे, तू चांगलीच नाही आहे, पैसेच नाही देत मले.
असं असं दादा चांगले आहे नाही, आता दादा पैसे देते तर, आणि बाकी वेळेस कोण देते तुले? आधीच तर देते पैसे.
जाय, माझ्या संग नको बोलू. दादा पैसे. हो हो चाल चाल देतो.
अमाय, चंद्रकलाच्या घरी जाऊन पाहू काय म्हणे ते शांताबाई बाजारात जाशील तर मी बी येईन अशी म्हणत होती, विचारून येतो तिले, जर नसते तर घेऊन जाईन मग. संगत जाणं होते आणि संगत येणं होते. हो हो तशीच करतो, जाऊन पाहतो आणि विचारून पाहतो येतं काय तर.
बाई संध्याकाळी म्हटलं सगळं जेवण घरी आहे तर तिकडेच ये जा मग, इकडे काही बनवू नका.
बरं ठीक आहे ना पवन, येऊन जाईन.
आई चाल ना मग नाश्ता करायले.
हो रे येतो ना. अन कलाबाईले नाही पकडत काय? कलाबाईले पकडणं.
पकडतो नाही, चला ना मामीजी.
नाही रे दादा, मी नाही येत. आली असती पण आता चालता नाही येत ना, त्याच्यानं काही येत नाही मी.
चला ना मामीजी, पकडतो ना मी. हा, हात पकडू पकडून येतो तुम्हाला, चला ना.
नाही नाही पवन, सध्याच काही येत नाही मी. आ, संध्याकाळी येईन ना जेवण करायला, आता नाही येत.
बरं ठीक आहे मग संध्याकाळी ये जा.
तर एक काम कर ना, आता पोहा बनवून राहिला तू तर राणीच्या आत्ती पाठवून देजो नाश्ता. हा, पाठवून देजो मग मामीजीसाठी.
ठीक आहे ना बाई, तसा करतो मग, पाठवून देईन मी नाश्ता. अन तू नाही चालत काय?
नाही रे, मी नाही येत आता, पटापट कामं करतो आणि मग मला बाजारात जावाचं आहे ना, त्याच्यानं मी काही येत नाही. शांता मावशी म्हणे 10:30च्या बसनं जाऊ म्हणे, तोपर्यंत माझे कामं झाले पाहिजे ना.
बरं ठीक आहे ना बाई मग.
हो तर घेऊन जाय मग आईले.
चाल मग आई.
बरं चाल.
शांताबाई, गर्दी पाय ना, गर्दी होय का काय होय हे? हा, लय भीड आहे बाप्पा आज, पाय ठेवाले जागा नाही आहे बाजारात, एवढी गर्दी आहे.
अमाय, तर गर्दी तर राहणारच आहे व. आता ह्या संक्रांतचा बाजार होय ना, त्याच्यानं जास्त गर्दी आहे, नाही तर एवढी गर्दी गी नाही राहत म्हणा.
हो ना शांताबाई, आज लयच गर्दी आहे, पण चालले खाले आपणही लागू मग बाजार कराले. नाही पाय जाऊ, पैसे गिसे बरोबर पाय जा, सांभाळून ठेव जा बाप्पा, एवढी मोठी गर्दी आहे, नाही तर कोणाचे पैसे गिसे जाईन चोरी.
<laughs> काय हो, काही बोलता. नाही नाही मावशी, बरोबर आहे ना चंद्रकला मावशीचं. आज भीडभाड आहे, एवढी मोठी गर्दी आहे, म्हणून पर्स बरोबर सांभाळून ठेव जा आणि वरच नका ठेव जा, नाही तर कोण काय कधी आपल्या थैल्यातून काढून घेईन तर आपल्याला माहित नाही होणार, म्हणून बरोबर सांभाळून ठेव जा. हो गड्या, बरोबर सांभाळून ठेवा लागन पैसे.
चला ना मग, कुठं चालता पहिले?
अव चंद्रकला, लक्ष्मीचं बोरनान करण म्हटलं तर तिच्यासाठी फ्रॉक पाहतो म्हटलं, तर पहिले फ्रॉक पाहिले चालता काय? आ, पहिले कपडे घेऊन घेऊ आणि मग काय बाजार करणार आणि घरी जाणार, काय म्हणता तुम्ही? असं फ्रॉक घेवायचा आहे ना, तर मावशी मी काय म्हणतो, आपण एक एक जण एक एक सामान घेऊ तर टाइम लागेल आपल्याला. तर एक काम करू, आपण दोघी दोघी जणी होऊन जाऊ. आ, चंद्रकला मावशी न तू जाय फ्रॉक घेवाले, मी आणि प्रीती जातो इकडे, माया पोरीसाठी चप्पल पाहायची होती तर तिच्यासाठी चप्पल घेतो म्हटलं. हो हो रुपा, म्हणून घेऊन तर बरोबर राहिली तू. आता संगच घुमू आपण चौघीच्या चौघी जणी, तर कोणाले काही घ्यायचं राहते, कोणाले काही घ्यायचं राहते, तर लय टाइम जाईल नाही काय? बरोबर आहे ना, मग दोघी दोघी होऊन जाऊ. हा, बाजार करून घेऊ आणि मग एका जागी होऊन जाऊ नाही काय? नाही तर काय मग मावशी, चाल मग प्रीती ताई, आपण दोघी जणी इकडे जाऊ. बरं चाल बा, मी काय कोणीकडे याले तयारच राहतो. चाल मग, बाजारच कर नाही ना. हो हो, चाल मग प्रीती ताई.
पतंग घ्या पतंग, 15ली एक, 15ली एक.
प्रीती ताई, घेता काय पतंग? 15ला एक म्हणते. हा, तिकडे 20 रुपयाला एक देऊन राहिले, ह्या 15ला एक म्हणते. घेता काय याच्या जवळची पतंग? अव रुपा, महाग आहे ना, 15 रुपयाला एक म्हणते, तिकडे तर 10 रुपयाची एक भेटते. आ, आल्याबरोबर काय पतंगच घेता काय? पहिले बाजार तर करून घे. आ, काय काय घ्यायचं ते घेऊन घे, मग घेऊ पतंग जावाच्या वेळेस. आताच घेऊन घेशील आणि मग काय संग संग वागवशील काय बाजारात? आ, तुटताट झाली. आ, एक तर एवढी मोठी गर्दी आहे. अमाय हो गड्या प्रीतीताई, एक तर गर्दी तर गर्दी लय आहे आणि पतंगचं नाजूक काम राहते नाही, त्याला तर तुटलं नाही पाहिजे ना फाटलं नाही पाहिजे, असं आहे त्याचं काम. बरं ठीक आहे, मग जातानीच घेऊन घेऊ.
बोला ना बाई बोला, किती पाहिजे तुम्हाला पतंग सांगा तुम्ही, मी बरोबर भाव लावून टाकन.
पतंग तर पाहिजे दादा, पण आताच नाही घेत म्हटलं, पहिले बाजार करून घेतो आणि येतो मग तुमच्या दुकानात पतंग घेवाले.
बरं बरं ठीक आहे ना बाई, या तुम्ही बाजार करून या, बरोबर भाव लावून टाकन मी.
हो हो.
पतंग घ्या पतंग, 15ली एक, 15ली एक.
प्रीतीताई, आज जिकडे पाय तिकडे पतंगाचा स्टॉल लागलाय ना, जिकडे पाय तिकडे तेच तेच दिसून राहिले, पतंगाचा स्टॉल आणि मिठाई. बरोबर आहे ना मग? हा, आता संक्रांतले पतंग नाही उडत काय, त्याच्यानं आहे आता पतंगचे स्टॉल जिकडे पाय तिकडे. हो हो.
बोला मावशी, काय दाखवू?
दादा, फ्रॉक पाहिजे माझ्या नातींसाठी, तर दाखव बरं मग फ्रॉक, आणि चांगला दाखव जो 500च्या अंदर अंदर.
ठीक आहे ना मावशी, दाखवतो मी तुम्हाला, 500च्या अंदरच दाखवतो. किती वर्षाची नाती नाही म्हटलं?
ठीक आहे, आता 1 वर्षाची होईन दादा पुढच्या महिन्यात, तर 1 वर्षाची आहे ते असंच समजा.
बरं बरं, ठीक आहे ना, दाखवतो दाखवतो, पाहून घ्या तुम्ही. पाहून घ्या मावशी फ्रॉक, याच्यात कलर म्हणजे आता कलर भेटून जाईन तुम्हाला.
दादा, फ्रॉक घे चांगला आहे, पण कलर पांढरा आहे ना, पांढरा गिंढरा नका दाखवू. पांढरे कपडे काय बातच खराब होते आणि लेकराले काय बरोबर वापरता नाही येत, तर पांढरा कलर नका दाखवू.
बरं ठीक आहे मावशी, पांढरा कलर नाही दाखवत, पण खाली जांभळा कलर आहे ना मावशी, चालते. आता तेवढं पांढरं राहिलं तर काय होते?
नाही नाही दादा, तुम्ही पांढरे कपडे दाखवूच नका, चांगले कलरफुल कपडे दाखवा मस्त. हा, कलरवाले कपडे चांगले शोभते.
हो दादा, चांगले मस्त डार्क कलर दाखव ना. लाल कलर आहे, गुलाबी कलर आहे, हिरवा कलर आहे, आ पिवळा कलर आहे, असे चांगले चांगले कलर दाखव ना.
बरं बरं मावशी, दाखवतो दाखवतो.
<laughs> काय दादा, पांढरे कपडे नको दाखवू म्हटलं तरी पांढरेच कपडे दाखवून राहिला तू. मस्त दाखव ना कलरफुल कपडे.
हो हो मावशी, दाखवतो दाखवतो. एकच पीस आहे, मस्त पीस आहे तो, एकदम कलरफुल पीस आहे, तुम्हाला पाहायला बरोबर आवडन.
असं आहे काय? पाहिला बरोबर आवडून काय? दाखवा ना मग लेकाले, तेच दाखवा. हा, तुमचाही टाइम वाचते आणि आमचाही टाइम वाचते, अजून आम्हाला बाजारही करायचा आहे. दाखवा मग तोच पीस दाखवा, कोणता पीस होय तर.
घ्या मावशी, पाहून घ्या, एक नंबर पीस आहे.
हो हो शांताबाई, मस्त फ्रॉक आहे, लक्ष्मीच्या अंगावर मस्त शोभन. घे ह्याच फ्रॉक घे आता तू, मले तर लय आवडला बा.
अम्माय हो चंद्रकला, मला आवडला या फ्रॉक, मस्त आहे ना. हेच ठेवतो मग नाही लक्ष्मीसाठी, तिच्या अंगावर तर मस्त शोभन. दादा, कितीचा आहे या फ्रॉक?
मावशी, ह्या फ्रॉक काय तुम्हाला 450 रुपयात पडन.
काय दादा, 450 रुपये म्हणतं, 400 रुपये लावून टाक. आ आता 50 रुपयासाठी मागं पुढं नको पाहू, घ्यायचाच आहे मला या ड्रेस, लावून टाक मग 400 रुपये.
बरं बरं ठीक आहे मावशी, आता तुम्ही नेहमीचे गिराईक आहे तर घेऊन जा मग.
बरं, द्या मग पॅक करून. चाल बापा, आता ड्रेस घेऊन झाला लक्ष्मीसाठी, आता पटकन बाजारात जाऊ. तिकडे काय गुळ शेंगदाणे काय काय घ्यायचं आहे तर पटकन बाजार करू आणि चाललो जाऊ.
हो ना शांताबाई.
दादा, काय किलो आहे गुळ?
ताई, 60 रुपये किलो आहे गुळ. बोला ना, किती पाहिजे तुम्हाला?
60 रुपये किलो? बापा बापा, मागच्या हप्ती तर 40 रुपये होता आणि आताच्या आता 20 रुपये वाढून गेले काय 8 दिवसातच?
ताई, बरोबर आहे तुमचं, मागच्या हप्ती 40 रुपये किलो होता, पण या हप्ती भाव वाढला आता या संक्रांतच्यानं, आता 20 रुपये वाढले. सांगा किती पाहिजे तुम्हाला, करून देतो मी बरोबर भावात.
40 रुपये होता तर 5 रुपये वर घेऊन घे जा, 45 रुपये किलो लावून टाका.
नाही नाही ताई, 45 रुपये किलो लय कमी झाले ना. आज तुम्हाला 45 रुपये किलो गुळ भेटतच नाही. पूर्ण मार्केटमध्ये घुमा, 60 रुपयेच किलो चालू आहे जिकडे पहा तिकडे.
काय म्हणते हो रुपा, काय म्हणते? शांता मावशी 60 रुपये किलो म्हणते गुळ, आणि मागच्या हप्ती तर 40 रुपये किलो होता, तेव्हा घेतला काय मी ना, पैसे नाही होते तर मी म्हटलं पुढच्या हप्तीत घेऊन घेईन, पण आता तर 20 रुपये वाढून गेले. याले म्हटलं 5 रुपये वर घे बा आणि 45 रुपये किलो लावून टाक म्हटलं तर नाही म्हणते.
दादा, बरोबर भाव लाव, आम्ही चौघी जणी घेतो ना एक एक किलो गुळ.
बरं ठीक आहे ना काकू, 5 रुपये कमी देऊन द्यायचा हा, 55 रुपये किलो घेऊन जा मग.
रुपा, 55 रुपये किलो म्हणते, घेऊन घे मग. आ आता ती दोन पैसे कमावालेच बसले ना, आता सणाचा मावला आहे, कमावू दे त्याले पैसे. आ मग तर राहतेच त्याचा 40 रुपये ना 50 रुपये किलो.
पा, एकदम बरोबर बोलल्या काकू, एकदम बरोबर बोलल्या. हा, 100% बरोबर बोलल्या तुम्ही. आता आम्ही दोन पैसे कमावलेच बसलो, आता सणाच्या निमित्तानं आम्ही कमावून घेतो 5-10 रुपये जास्त.
बरं ठीक आहे दादा, द्या मग. हा, एक एक किलो करून द्या आणि अलग अलग दे जा चौघी जणीले.
बरं बरं ठीक आहे. आणखी काही पाहिजे काय? तीळ आहे, शेंगदाणे आहे, आपल्या दुकानात सगळंच भेटन तुम्हाला. साखर म्हणजा तर साखरही देतो.
नाही नाही, गुळच पाहिजे दादा आम्हाला, गुळच दे फक्त.
बरं बरं ठीक आहे.
जिकडे पा तिकडे मुरमुऱ्याचे लाडूच दिसून राहिले असतं बाजारात. हो ना, घेऊ ना, जायच्या वेळेस घेऊ. हा, पहिले बाजार करून घेऊ. चालले काले? हो मावशी, जायच्या वेळेस घेऊन गेले काले एक एक किलो.
<laughs> एक एक किलो?
हो ना मावशी, घेऊन घेऊ ना. हा, एक वेळा घेतो, मग नेहमी नेहमी काले घेतो आपण. आता सणाच्या निमित्तानं खाऊन घेऊ ना. हो रुपा, म्हणून घेऊन तर बरोबर राहिली तू. नाही तसं तर काही घेऊन खातच नाही आपण. आता सणावार आले आपण आवडीनं घेतो आणि खातो. नाही तर काय मग मावशी, सणावार आले बी बरोबर घ्या लागते आणि खा लागते टायमी टायमीवर. बरं चला मग समोर जाऊ. हो हो, चला चला. अ बाबू, माय 30 रुपये राहिले ना बाकी. हा, 30 रुपये तर दिलेच नाही. दिले का ना काकू तुम्हाला पैसे वापस? नाही रे बाबू, पैसे कायले वापस दिले? हा, मी ना 200ची नोट दिली ना तुले. हा, 30 रुपये वापस पाहिजे मले, 30 रुपये द्यायचेच आहे. नाही नाही काकू, दिले तुम्हाला 30 रुपये दिले, पहा तुमच्याजवळ असन. शांता मावशी, सांग या पोराले, 30 रुपये नाही दिले यानं मले आणि दिले दिलेच म्हणते. अरे बाबू, नाही दिले मले पैसे वापस. ह्या काकूले 50 रुपये द्यायचे होते तर 50 रुपये त्या काकूले दिले वापस. आ मले कायले दिले पैसे वापस? मले दिलेच नाही.
दे ना रे बाबू, दे ना. हा, 30 रुपये दे ना. दिलेच तर नाही, आम्ही सगळ्या जणी इथंच नाही पाहूनच तर राहिलो आम्ही. लय हुशार दिसून आला ह्या पोरग. हा, लहानसा आहे पण घुमवते नाही गिराईक लोकायले. दे रे दे, 30 रुपये वापस दे. हा, दिले नाही तरी दिले दिले म्हणतं.
मले म्हणते पाहून घ्या पाहून घ्या, आता दिलेच नाही तर माझ्याजवळ कुठचे राहील. बरं बरं ठीक आहे, देतो देतो, घेऊन जा तुमचे 30 रुपये. काय देतो म्हणतं, असंच लुटतं काय तू? हा, गिराईक जवळून पैसे असेच घेतं काय म्हटलं फुकटाचे? इमानदारीनं घेणं. आ, आता आम्ही इमानदारीनं घेतो तर तू इमानदारी ठेव. बरं बरं ठीक आहे काकू, देतो देतो, तुमचे 30 रुपये देतो मी. दे ना तर मग, देतो देतो म्हणतं. राहिलं काय हो? अजून काही घेवायचं राहिलं काय का झालं सगळं घेऊन? अहो सगळंच तर झालं घेऊन. आ रत्नाळे घेवायचे होते ते तेही घेतले आपण ना. हो, झालं ना आपला बाजार. काय राहिलं होतं घेवायचं? फक्त रत्नाळे घेवायचे राहिले होते तर तेही घेतले आपण ना. अन शेंगा तर मगानीच घेतले, वालाच्या शेंगा. हो मावशी, चला ना मग घरी चाललो जाऊ. काही भुललो काय गडे आपण? अव हे राहिले ना, काय म्हणते, ऊस. ऊस घेऊन घेऊन आता जाता जाता.
हो हो, चला मग ऊस घेऊन घेऊ.
हो, अन मावशी, मले पतंग घेवायचे आहे बा माया पोरीसाठी, तर पतंग घ्यायला जाऊ मग. हो हो, मी बी घेईन ना गण्यासाठी. चला ना तर मग, हा ऊस घेऊ आणि तिकडच्या तिकडे पतंग घेऊ आणि चाललो जाऊ मग गावाले.
बरं बरं, चला मग, उशीर होऊन राहिला आपल्याला इथंच, चला मग.
हो हो.
शांता मावशी, चंद्रकला मावशी, बांगड्या भरायच्या का तुम्हाला? भरून घ्या ना भरायचे असन तर.
नाही हो रुपा, बांगड्या गिंगड्या नाही भरत आता. आहे ना सध्या हातभर तर बांगड्या आहे, दोन दोन डझन, आता नाही पाहिजे.
हा, विचारलं, घ्याच असन तर घेऊन घ्या म्हटलं. आता दुकान दिसलं या बाईचं तर. चला ना मग समोर, नाही कोणी बांगड्या भरत तर.
हो हो, चला चला, टाईम होऊन राहिला आपल्याला, लय उशीर झाला बाप्पा. इथंच थोडं थोडं सामान घेतलं तरी.
अम्माय बाई, हे तर रेखाबाई अन गंगाधर भाऊ आहे. बाजारा आले वाटते आज. रेखाबाई, अ रेखाबाई, रेखाबाई, झाला काय बाजार?
हो शांताबाई, बाजार गिजार झाला आमचा. आता ऊस घ्यायचे होते तर मी म्हटलं ऊस घेऊन घेऊ आणि चाललो जाऊ घरी.
हो, आमचाही बाजार झाला. आता ऊस घ्यायचे होते तर आम्ही म्हटलं ऊस घेतो आणि ह्या पोरीले मग पतंग घेवायचे, मग जातो म्हटलं गावाले.
हा काय.
गंगाधर भाऊ, मस्त जोडी जोडीनं घुमता हा तुम्ही बाजारात. गमत नाही वाटते ना रेखाबाई शिवाय?
<laughs> नाही नाही शांताबाई, तसं नाही आहे. आज सणाचा बाजार आहे, त्याच्यानं म्हटलं बारीक चुरीक सामान काय काय लागते तर चाल म्हटलं तू संग. मग मी भुलून जातो ना, मग मलेच बोलते तुम्हाला आठवण नाही राहत, तुम्हाला दहा दहा वेळा सांगा लागते असं तसं. म्हणून म्हटलं चाल तू माया संग.
हा काय, चांगलं आहे ना, चांगलं आहे.
काय गंगाधर दादा, बोलता नाही येत बा तुम्हाला? आ, असं म्हणाले पाहिजे ना शांताबाईले, आम्ही जोडी जोडीनं घुमतो तर तूही घुमत जाय शांताराम भाऊ संग जोडी जोडीनं. हा, असं बोला लागते.
हो चंद्रकलाबाई, नाही मले मजाकच नाही करता येत.
रेखाबाई, कशी आहे नातवायची तब्येत? तब्येत गी चांगली आहे ना? दोघे जण चांगले आहे मस्त.
सगळं ठीकठाक चालू आहे.
हो हो शांताबाई, सगळं ठीकठाक आहे. तुमचं सांगा बा, सगळं ठीकठाक आहे तिकडे? काय म्हणते बबिता? हा, बबिताचे लेकरं?
सगळं चांगलं आहे ना, सगळं व्यवस्थित आहे. दोन्ही लेकरं चांगले आणि बबिता बी चांगले आहे.
पाठव जा मग बबिताले संक्रांत झाल्यावर, हा, एक दोन दिवसासाठी.
काय रेखाबाई, बबिताले पाठवजा म्हणता? हा, बबिताले तर पाठवणच मी, पण तुम्ही नाही यान काय घरी? हा, तिळगुळ घेऊन?
येईन ना हो शांताबाई, येईन ना. हा, तिळगुळ घेऊन येईन ना आम्ही दोघही जण. <laughs> पहा मग असं राहते शांताबाई, कुठेही जाईन तर दोघही जण जाईन म्हणते. हो ना चंद्रकलाबाई, मग काय करा आता, माया बुड्याले संग संग तर वागवाच लागन. बरोबर आहे ना, संग संगच वागवा लागते. हा, इकडे तिकडे फटकून नाही द्या लागत. <laughs> चंद्रकलाबाई बरोबर मजाक घेते बा, बरोबर बोलता येते चंद्रकलाबाईले. शांताबाई, सांग जा मग जवई बुवाले, मामी न मामाजी भेटले होते म्हणा बाजारात.
हो हो, सांगन ना.
अन शांताराम भाऊले सांगा, गंगाधर भाऊ भेटले होते म्हणा बाजारात.
हो हो, सांगतो ना मी. शांताराम भाऊले सांगतो, बबिताले सांगतो आणि तुमच्या जवळले सांगतो भेटले होते म्हणून.
हो हो.
झाले काय ऊस घेऊन?
हो हो शांताबाई, घेतले ना, आता निघतो आम्ही.
बरं बरं, आम्ही आता ऊस घेतो आणि जातो बा, लय उशीर झाला.
घ्या घ्या, चांगलं आहे ना, चांगलं आहे, मस्त संग संग घुमता नाही.
हो, या लागते आता मैत्रिणी मैत्रिणी.
काय करा मग रेखाबाई, आता आमची माणसं ऐकत नाही ना, इकडे तिकडे पळते ना आम्हाला हाकलते. आमचे गंगाधर भाऊ मस्त आहे बा, देव माणूस आहे, जिकडे ज्ञान तुम्ही तिकडे येते तुमच्या मागं मागं. <laughs> झालं सन्ना चंद्रकलाबाई, आ अजून अजून मजा घेणं चालू आहे बा. <laughs> बरं, येतो मग आम्ही.
हो हो, या या. चला हो, आपण बी घेऊन घेऊ ऊस आणि चाललो जाऊ मग घरी. हो हो मावशी.
बोला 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 बाई.
दादा, पतंग पाहिजे. कितीचा एक पतंग?
पतंग काय 5 रुपयाचा आहे, 10 रुपयाचा आहे, 15 रुपयाचा आहे, पाहू पाहू आहे. तुम्हाला सांगा किती वाला पाहिजे? 5 वाला म्हणान तर 5 वाला देतो, 10 वाला म्हणान तर 10 वाला देतो.
10वाला पाहिजे दादा, 10वाला.
असं असं, 10 वाला पाहिजे काय? किती देऊ मग पतंग?
देऊन द्या ना, दोनच देऊन द्या.
<laughs> काय बाई, दोन पतंग न काय होते? आ, उडव नाही नाही होणार. दोन पतंग तर लवकर तुटते. घेऊन जा मस्त 10-12 पतंग घेऊन जा, काही महाग नाही आहे. 10 रुपयाचा पतंग आहे.
10 रुपयाचा पतंग आहे, पण ते चक्री बी घ्या लागत ना मग आम्हाला, धागा वागा महागातच पडन.
तर धागा पाहू पाहू आहे. हा, 50 रुपयेवाला आहे, 100 रुपयेवाला आहे, 200 रुपयेवाला आहे, 400 रुपयेवाला आहे, पाहू पाहू आहे धागा.
असं असं आहे काय? तर ठीक आहे ना, 50 रुपयाचा धागा देऊन द्यायचा आम्हाला आणि देऊन द्या मग 10 पतंग देऊन द्या.
बरं ठीक आहे. फक्त तुम्हालाच पाहिजे काय? आणि त्या बाईले नाही पाहिजे काय, मागच्या बाईले?
पाहिजे ना काका, पाहिजे ना, मला पाहिजे 10 पतंग.
असं असं, ठीक आहे ना, ठीक आहे, देतो देतो. करा ना मग पसंत करा, कोणत्या डिझाईनचा पाहिजे, कोणत्या कलरचा पाहिजे, देतो मग मी काढून.
बरं बरं, ठीक आहे ना काका, पाहतो मी, पाहतो आणि सांगतो तुम्हाला. पहा मग मित्रांनो, अशी झाली बा आमची संक्रांतची खरेदी. आता पतंग घेतो आणि जातो मग घरी. सांगा मग तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा. चला मग उद्या भेटू नवीन भागात. धन्यवाद.